शुभ सकाळ मंडळी, कोकणकरी SK आपल्या सगळे कोकणातून. मंडळी, कंटिन्यू 10 दिवस मुसळधार पाऊस पडून आता कोकणामध्ये पाऊस बिलकुल नाही आहे. या साईडला बघा, आजचं वातावरण बघा, एकदम फ्रेश एकदम. पाऊस अजिबात बिलकुल 2 दिवस झाले पाऊस पडलाच नाही. 10 दिवस मुसळधार पाऊस पडून गेल्यानंतर पाऊसच नाही. जो रोड आहे मावळंगी रोड, या साईडला पुढे राम मंदिर आहे, इथे राम मंदिर आहे. एक बारीक पाऊस आला आहे. नाही नाही म्हणता पाऊस आला आहे. जबरदस्त सळ मोठी आली.